तर इथे मी हा 1 किलो मैदा घेतलेला आहे, हे पाव किलो तूप आहे, साजूक तूप आहे आणि ही पाव किलो साखर. तर सर्वप्रथम मी हा मैदा चाळून घेणार आहे आणि हे तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे कडकडीत. आणि ही साखर 1 वाटी पाणी घालून फक्त विरघळून घ्यायची आहे पाण्यामध्ये. तर मी तुम्हाला दाखवते. तर हा मैदा मी चाळून घेते. तर तुम्ही बघू शकताय हा आपला 1 किलो मैदा चाळून झालाय. तर आता हे मी तूप गरम करायला ठेवते आणि ह्याच्यात एक मोठी वाटी पाणी घालून साखर सुद्धा विरघळायला ठेवते. तर हे बघा, हे इथे आपलं पीठ चाळून झालेलं आहे आणि ही साखर पाण्यामध्ये विरघळून घेतली. ते दाखव, ही साखर पाण्यामध्ये विरघळून घेतली आहे. ह्या एवढ्या पाण्यात पीठ मळायचे आणि जर आपल्याला पीठ थोडं घट्ट वाटलं तर तुम्ही साधं पाणी घेऊ शकता. ही इथे पाण्यामध्ये साखर विरघळली. इथे तूप आपण गरम करायला ठेवलंय, हे गरम झालंय तूप. तर सर्वप्रथम ना हा आपला गोडाचा पदार्थ आहे ना, मग गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ टाकायचं. तर मी आता ह्याच्यामध्ये मीठ घालते. तर हे बघा, ह्याच्यामध्ये मी हे थोडं मीठ घालते. गोडाच्या पदार्थात कधीही थोडं मीठ घालायचं, तर त्या पदार्थाला ना खूप छान चव येते. आणि आता हा माझा दिवाळीच्या फराळाला सुरुवात केली आहे. तर दिवाळीचा फराळ कधी पण गोडापासून सुरू करायचा असतो, म्हणून मी पहिला शंकरपाळ्या घेतल्यात करायला. तर बघूया आपलं तूप झालंय का गरम. तर हे आपलं तूप गरम झालेलं आहे. तर मी हे आता या सगळ्या पिठामध्ये घालते, हे तूप घालते. तर आता हे चांगलं असं तूप पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे.
आणि हे थंड झालं की मग हे सगळ्या गुठळ्या मोडायच्यात आधी, म्हणजे पिठामध्ये तूप चांगलं मिक्स करून घ्यायचं. पटकन तुम्ही हात घालू नका ह्या पिठामध्ये, नाहीतर हात भाजायची शक्यता असते, कारण तूप आपलं गरम आहे ना, म्हणून. थोडंसं वाटलं की आता हे थंड झालंय की मग तुम्ही हाताने ते गुठळ्या मोडू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे हे मी पीठ मळून घेतलंय. आपल्याला जास्त घट्ट पण नाही मळायचं आणि जास्त पातळ पण नाही, छान मळून घ्यायचं. आणि हे पाणी साखरेचं घेतलेलं ते सगळं लागलं, म्हणजे पाव किलो साखरेला एक मोठी वाटी असं पाणी घ्या, म्हणजे ते अंदाज बरोबर आहे. पाण्याऐवजी तुम्ही दूधही वापरू शकता, मी दूध नाही वापरत, पाणीच वापरते. तर आता हे मळून झालंय, हे आता थोडा वेळ असंच ठेवून देते आणि मग लाटायला घेते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता हा आपला गोळा तयार झालाय. आता हा मी झाकून ठेवते आणि थोड्या वेळाने लाटायला घेते. तर हा बघा, मी आता इथे Shankarpali लाटायला घेते. एवढा गोळा घेतलाय. अशा प्रकारे गोल लाटत जायचंय. आपल्याला अगदी जाड पण ठेवायचं नाहीये आणि अगदी पातळही लाटायची नाहीये, मध्यम ह्याच्यावरती ठेवून हे आपल्याला आता कापून घ्यायचे. अशाच प्रकारे तुम्ही गव्हाच्या सुद्धा करू शकता. काही जणांना मैदा नको असेल तर गव्हाच्या तुम्ही करू शकता, हेच प्रमाण घेऊन. बघा, आता मी हे तुम्हाला कोणते आकार पाहिजे तसे तुम्ही आकार कापू शकता. मी चौकोनीच ठेवेन. तर हे बघा, हे मी स्क्वेअरमध्ये घेते. अगदी बारीकही नाही करायचे, मग ते तळल्यानंतर खूप बारीक दिसतात. हा एवढा शेप बरोबर आहे.
आणि हे जे साईडला छोटे छोटे तुकडे राहतात ना ते काढून टाकायचे. तर अशा प्रकारे मी ह्या सगळ्या लाटून घेते आणि मग तळायच्या कशा ते दाखवते. तर हे बघा, ह्या इथे मी शंकरपाळ्या अर्ध्या कापून घेतलेल्या आहेत आणि इकडे ह्या अशा पोळ्या लाटून ठेवलेल्या आहेत. एकटीच असल्यामुळे हे असं थोडं मॅनेज करावं लागतं. आणि आता इथे कढईत बघा मी तेल तापायला ठेवलं, तर तेल तापलंय का असं एक कधी Shankarpali टाकून बघते. बहुतेक आपलं तेल तापलंय, तर ही काढून घेते आणि मग बाकीचे टाकते. काय होतं ना, कोणाला मदतीला बोलवायचं म्हटलं तर आता प्रत्येकाच्या मुलांच्या परीक्षा चालू आहेत, परत त्यांचे त्यांचे त्यांना पदार्थ करायचे असतात, त्याच्यामुळे मग आपल्याला कोणाला बोलवण्यापेक्षा आपल्याला जेवढं जमेल तसं थोडं थोडं करून घ्यायचं. गरम पण खूप होतंय. काय होतं, विंडो उघडली तर ते दाखव ना, काय होतं, विंडो उघडली ना तर हे रस्त्यावरून जाणाऱ्या गाड्यांचा खूप आवाज येतो आणि मग ते व्हिडिओ करताना खूप त्रास होतो. त्याच्यामुळे मी ही विंडो बंद करून घेतली आहे. आणि एक्झॉस्ट जरी लावला तरी त्या एक्झॉस्टचा खूप आवाज होतो आणि गॅस चालू असल्या कारणाने आपण फॅन लावू शकत नाही. ह्या अशाच सोडायच्या तेलात, ते आपोआप सुटतात. हे आता आपोआप तेलात सुटतील. हे बघा, तेल चांगलं तापलेलं आहे. गॅस जास्त मोठाही ठेवू नका. ह्या अशा चांगल्या वर खाली हलवल्या ना की त्याला चांगला कलर येतो छान. दोन्ही साईडनी त्या चांगल्या तळल्या जातात.
इकडे मी ही बिडाची कढई वापरली आहे. जास्त आपल्याला लाल पण करायचे नाहीत, कारण नंतर मग ते थंड झाल्यावरती त्याचा कलर परत बदलतो. तर आता बघा, ह्या मी आता काढते. काढताना गॅस जरा कमी करायचा, नाहीतर मग त्या करपतील. तर मी आधी ह्याच्यात काढून घेते. बघू शकता तुम्ही, छान तळल्या गेल्या. झारा लहान असल्या कारणाने असं, म्हणून तो आपला गॅस काढताना जरा कमी करायचा. तर तुम्ही बघू शकता इथे ह्या आपल्या मस्त तळल्या आहेत. तर ह्या घालते, सोडते. सोडता तेलात टाकताना जरा सावकाश टाका, नाहीतर तेल अंगावर उडायची शक्यता असते. आता ह्या तळेपर्यंत मी इथे ही एक पोळी कापून घेते. तर ही पोळी इथे कापून घेते आणि तुम्ही बघू शकता ह्याची म्हणजे मी किती जाड, अगदी जाड पण नाहीये, अगदी पातळ पण नाहीये, छान अशा मीडियम आकाराचे असे ठेवलेले आहेत. तर आता हे बघा, असं त्या सुटेपर्यंत इथे मी असे कापून घेते, जेणेकरून कसे आपल्या पटापट होतील.
आणि हे असे छोटे तुकडे आहेत ना, ते ह्यातून काढून टाकायचे. हे बघा, तर इथे दाखवते तुम्हाला, गरम आहेत मग दाखवते. तर ह्या अशा प्रकारे मी सगळ्या शंकरपाळ्या करून घेते, मग तुम्हाला दाखवते कशा झाल्या आहेत त्या. तर अशा प्रकारे ह्या आपल्या 1 किलो शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. 1 किलोच्या मैद्याच्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तर मी ह्यातल्या थोड्या देवाला दाखवले, कारण दिवाळीचा हा मी पहिलाच गोड पदार्थ केला आहे आणि आपण पहिला पदार्थ केला की पहिला देवाला दाखवतो, म्हणून मग मी देवाला शंकरपाळ्या नैवेद्य म्हणून दाखवल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता ह्या थंड झाल्या की मी डब्यात भरून ठेवते, तुम्हाला दाखवते कशा झाल्या आहेत. गरम आहेत अजूनही, थोडं आहे. हे बघा, अशा अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत छानपैकी. तर तुम्हीही या अशाच प्रमाणात शंकरपाळ्या करा आणि कशा झाल्या हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.